नमस्कार, आपण पाहत आहात JanSeva News. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. आज दिनांक 30/1/2025 रोजी दिव्यांग व वित्त विकास महामंडळ यांनी दिव्यांग व्यक्तींना स्वावलंबी होण्याच्या दृष्टीने हरित ऊर्जेवर चालणाऱ्या पर्यावरण स्नेही फिरत्या वाहनावरील दुकाने, मोबाईल ऑन ई व्हेकल, महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त विकास महामंडळामार्फत ही योजना उपलब्ध करून देण्यासाठी आणि या योजनेचा लाभ घेण्यासाठी दिनांक 6 फेब्रुवारी 2025 पूर्वी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचे आहे. आणि अर्ज ऑनलाईन करते वेळेस जे कागदपत्र आहे त्या कागदपत्राची पूर्तता करणे अनिवार्य व गरजेचे आहे. या योजनेचा मेन उद्देश दिव्यांग व्यक्तीचे आर्थिक, सामाजिक पुनर्वसन करणे, त्यांना कुटुंबासोबत जीवन जगण्यास सक्षमता करणे हा या योजनेचा उद्देश आहे. दिव्यांग व्यक्तींनी या योजनेचा लाभ घेण्यासाठी दिलेल्या तारखेच्या पहिलं फॉर्म भरणे अनिवार्य आहे. आपण पाहत राहा JanSeva News. Like करा, सबस्क्राईब करा. ज्या लोकांना फॉर्म भरा येत नाही त्या लोकांना आम्ही जनसेवा न्यूजच्या माध्यमातून फॉर्म कसा भरावा त्याची लिंक किंवा तो फॉर्म कसा ऑनलाईन पद्धतीने भरला येईल याची माहिती आम्ही आपल्या जनसेवा न्यूजच्या चॅनलच्या माध्यमातून देईल. धन्यवाद. जय भीम, वंदे मातरम, जय हिंद. धन्यवाद.